राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे पंचवीस कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना नऊ महिने करावी लागली प्रतीक्षा, राज्य शासनाचे दुर्लक्ष कारणीभूत ठरले. अठरा कोटी रुपये तांत्रिक अडचणीमुळे अद्यापसुद्धा गंगापूर जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणे बाकी होते. या रकमेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागून होती. यापूर्वीच रक्कम मिळण्यासाठी तब्बल नऊ महिने शेतकऱ्यांना वाट पाहावी लागली होती. आता उर्वरित अठरा कोटी रुपये कधी मिळतील याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्रामधील काही भागामध्ये मुसळधार पाऊस, विदर्भामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाचा अंदाज, मराठवाड्यामध्ये किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला मुसळधार पाऊस कमी झालेला आहे. तरी देखील कोकण, मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी मुसळधार, मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम, तर विदर्भामध्ये मेघगर्जना तसेच विजांच्या कडकडामध्ये आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पावसाचा जोर वाढला, पंचगंगा नदीची पाणी पातळी सुद्धा वाढली. सकाळी अकरा नंतर दोन फुटाने वाढ झालेली असून सात धरण क्षेत्रामध्ये सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे. सुरतला मुसळधार पावसाचा तडाखा. देशामधील सव्वीस राज्यांमध्ये मान्सून दाखल झालेला असून अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. जूनमध्ये बहुतांश धरणामध्ये निम्म्यांपेक्षा अधिक साठा. मराठवाडा, विदर्भ अद्यापसुद्धा तहानलेला, एकूण साठा एकोणचाळीस टक्के. युद्ध बंदरावरील विलंबामुळे खाद्यतेलाच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. टनामागे चाळीस ते सत्तर डॉलरने दरामध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. हिंगोलीमध्ये हळदीच्या दरामध्ये सुधारणा झालेली असून प्रति क्विंटलला सरासरी बारा हजार रुपये दर मिळाला, तर एकवीसशे क्विंटलची आवक झालेली आहे. हिंगोली बाजार समितीमध्ये हरभऱ्याची तीनशे क्विंटलची आवक झालेली असताना प्रति क्विंटल किमान पाच हजार ते कमाल पाच हजार पाचशे रुपये तर सरासरी पाच हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळाले. सोयाबीनची पाचशे क्विंटलची आवक होऊन प्रति क्विंटल किमान तीन हजार नऊशे ते कमाल चार हजार चारशे रुपये तर सरासरी चार हजार एकशे पन्नास रुपये असा दर मिळाला. ज्वारीची वीस क्विंटलची आवक असताना प्रति क्विंटल किमान एक हजार सातशे ते कमाल दोन हजार दोनशे पाच रुपये दर मिळाला, तसेच सरासरी एक हजार नऊशे बावन्न रुपये असा दर मिळाला. आदिवासी विकास विभागांतर्गत ऑनलाईन पोर्टलवरती केवळ तीस गावे, योजनांचा फायदा घ्यायचा कसा, वंचित आदिवासी बांधवांचा संतप्त सवाल. पंढरपूरला पुराचा धोका, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. उजनीमधून भीमा नदीमध्ये एकतीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग झालेला असून वीर धरणातून सुद्धा सहा हजार पाचशेचा विसर्ग झालेला आहे. भारताला तेलाची नाही चिंता, मित्र येतोय कामी. कच्च्या तेलाच्या आयातीसाठी भारताकडून महिन्याला सरासरी एक लाख कोटी रुपयांचा खर्च होतो. जागतिक पातळीवरती अस्थिरता वाढल्यामुळे भारताने डिसेंबर महिन्यापासूनच वाढवली आयात. इराणकडून आयात शून्य, रशियाकडून मात्र झाली मोठी वाढ.
पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबाबत आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागू नये, मात्र सरकारकडून याबाबत कुठलीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता हा एकत्रित मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे, तर तो सरासरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याच्या शेवटपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. वऱ्हाडात सत्तावीस टक्के क्षेत्रावरती पेरणी, कापूस सोयाबीनवरती शेतकऱ्यांचा अधिक भर. सर्वात जास्त पेरणी वाशिम जिल्ह्यामध्ये बत्तीस टक्के झालेली आहे. दर गगनाला भिडले, शेतकरी अडचणीमध्ये सापडले, बियाण्यांचे दर वाढले, शेतमालाचे भाव मात्र जैसे ते. सोयाबीनचे दर सद्यस्थितीमध्ये चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल दराने विकले जात आहे. पेरणीसाठी लागणारे बियाणे मात्र पंचवीस किलो हे तीन हजार ते चार हजार रुपयांना विकत घ्यावे लागत आहे. मुदत आठ दिवसांवरती तीन पॉईंट एकोणतीस लाख रेशन कार्ड धारकांची ई के वाय सी बाकी असून दरमहा धान्याचे मोफत वाटप केले जात आहे. अकोला जिल्ह्यातील नऊ पॉईंट सत्तर लाख लाभार्थ्यांनी पूर्ण केली आपली ई के वाय सी प्रक्रिया. सात दिवसांमध्ये एकसष्ट टक्के तूट भरून निघणार. जूनमध्ये आतापर्यंत एकोणचाळीस टक्के पाऊस झालेला असून मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सोलर पॅनल उलथून गेले, भरपाईसाठी अर्ज कोठे कराल? नुकसान होताच ऑनलाईन पद्धतीने करा अर्ज. तुम्हाला अर्ज कुठे करता येणार बघा. सोलर पॅनलचे नुकसान झाल्यास शेतकऱ्याने कुसुम किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप या संकेतस्थळावरती आपला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. अन्यथा महावितरणाकडे सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता आणि तुम्हाला अर्ज केल्यानंतर शेतकऱ्यांनी संबंधित कंपनीकडे अर्ज झाल्यानंतर पडताळणी होत असते, त्यानंतर तुम्हाला नुकसान भरपाई देण्यात येते. शाळेतील खिचडी आता गोड होणार. पोषण आहारासाठीच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली असून खामगाव जिल्ह्यातील दोन पॉईंट बासष्ट लाख विद्यार्थ्यांना अधिक दर्जेदार व पौष्टिक आहार होणार उपलब्ध. बेघरांना जागा आणि घरकुल सुद्धा मिळणार. वाशिम जिल्ह्यामध्ये ज्यांना राहायला घर नाही, स्वतःची जागा सुद्धा नाही, अशा सुकडे येथील पारधी समाजातील लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ देण्यासाठी दीड वर्षापूर्वी हाती घेतलेला प्रोजेक्ट आता प्रत्यक्षामध्ये अंमलात येत आहे. तेवीस घरकुलांच्या कामांना सुरुवात सुद्धा झालेली आहे. रिसोड तालुक्यामध्ये सोयाबीनचा पेरा घटला, शेतकऱ्यांचा हळद लागवडीकडे वाढला कल. चनकापूर धरणाच्या पातळीमध्ये वाढ झालेली असून सात दिवसांमध्ये तेरा टक्के जलसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. मालेगावकरांना यामुळे मोठा दिलासा मिळालेला असून कसमाद येथील धरणाची जलपातळी समाधानकारक. इगतपुरी तालुक्यामध्ये संततधार पावसाने जनजीवन विस्कळीत, नदी नाले ओसांडून वाहू लागले, विद्यार्थ्यांना करावा लागला अडचणीचा सामना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जुने कर्ज थकल्यामुळे यंदा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी राहणार पीक कर्जापासून वंचित. फुलंब्री येथील तहसीलदारांसह तेरा अधिकारी पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावरती, कारण खत बियाण्यांबाबत शेतकऱ्यांच्या होत्या तक्रारी. बीड जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले असून पंचेचाळीस कोटी रुपयांची मागणी होत आहे. जिल्हा प्रशासनाने शासनाकडे पाठविला प्रस्ताव. लाडक्या बहिणींना छत्तीस हजार कोटी रुपये वाटप करण्यात आले, मात्र शेतकरी कर्जमाफी कधी मिळणार असा शेतकऱ्यांमधून संतप्त सवाल केला जात आहे.
वडवणी तालुक्यामध्ये पंधरा हजार हेक्टरवरती दुबार पेरणीचे संकट, यामुळे शेतकरी सापडले संकटामध्ये. पशुसंवर्धनाच्या योजनांसाठी दहा हजार अर्ज प्राप्त झालेले असून लाभ मिळणार का? अर्जदारांना लागली निवडीची प्रतीक्षा. जुलै महिन्यामध्ये तयार होणार पात्रता यादी. मात्र दोन हजार एकवीस मधील लाभार्थ्यांना यंदा मेसेज आलेले असून यावर्षीच्या प्रतीक्षेतील लाभार्थ्यांना कधी मेसेज मिळणार असा सवाल केला जातोय. हिंगोली जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले असून सत्तावन्न लाख रुपयांची मदत हवी. एकशे वीस हेक्टरवरील बागायती पिके बाधित. आता दोन व्यक्तींना सुद्धा मिळेल पंचवीस लाख रुपयांपर्यंत कर्ज. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ एकाहत्तर कोटी रुपयांचे कर्ज वाटप. पपई उत्पादक शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडलेले असून शेतकऱ्यांची व्यथा, उत्पादन खर्च सुद्धा निघेना, फळबाग करणे झाले अवघड. पैसे भरूनही वीज रोहित्र तसेच सौर कृषी पंप मिळेना, कंत्राटदारांवरती गुन्हे नोंदवा, क्रांतिकारी शेतकरी संघटना करणार आंदोलन. जालना जिल्ह्यामध्ये पोखरा योजनेमधील शेडनेट गैरप्रकाराची चौकशी सुरू, पथकांमध्ये इतर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचा समावेश. पावसाचा खंड, त्यामध्ये सोलरचे सुद्धा झाले नुकसान, सांगा शेती भिजवायची कशी, शेतकरी दुहेरी संकटामध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक लाखांवरती कुटुंबांना हवंय हक्काचं पक्कं घर, कच्च्या घरामध्ये वास्तव्य करणाऱ्यांची संख्या आली चाळीस हजार कुटुंबांनी केला सेल्फ सर्वे. मानवत परिसरामध्ये वीस हजार हेक्टरवरती एक लाख कपाशी पाकिटे, धरणी मातीच्या झोडीमध्ये पावसाची आस, दुबार पेरणीचे संकट कायम, शेतकऱ्यांकडून पाणी सोडण्याची होते मागणी. पालांदूर परिसरामध्ये दिव्यांगासह सर्वसामान्यांचे सहा महिन्याचे मानधन थकले, लाभार्थ्यांची होत आहे पायपीट, शासनाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण. दुसाळा परिसरामध्ये बोनसची रक्कम जमा न होण्याने खरीप हंगामाच्या तयारीमध्ये अडथळा, खरीपसाठी शेतकऱ्यांवरती आर्थिक भार वाढला. गोंदिया जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सहा हजार एकशे चौवेचाळीस हेक्टर क्षेत्रावरती नर्सरी, सिंचन असलेल्या शेतकऱ्यांचा प्रयोग, सोय नसलेल्यांच्या नजरा आकाशाकडे. धान खरेदीची मुदत संपण्यास सहा दिवस शिल्लक, उद्दिष्ट वाढवून देणार का? हजारो शेतकऱ्यांचे लागले लक्ष, ना चुकारे ना बोनस, शेतकरी आले अडचणीमध्ये. पोर्टलवरती ऑनलाईन नोंदणी करणाऱ्यांना बोनस कधी? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल, आता बोनससाठी निधीची प्रतीक्षा. उमरेड परिसरामध्ये आता पाऊसच झाला not reachable, शेतकऱ्यांच्या आकाशाकडे लागल्या नजरा. उमरेड तालुक्यामध्ये खरीप त्रेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रामध्ये पेरणीची घाई नको, कृषी विभागाचा सल्ला. नुसते नुकसान झाले म्हणू नका, अर्ज करा, भरपाई मिळवा. तीस जूनपर्यंत करता येणार अर्ज, एक लाख रुपयांपर्यंत मिळणार भरपाई. शिरोडमध्ये चाळीस टक्के पेरण्या प्रलंबित, खरीपाचा मेळ बसेना, शेतामध्ये तण वाढल्यामुळे उत्पादन खर्च वाढला, नदीकाठच्या जमिनी मोकळ्या. कृषी विभागाचा युरिया केवळ कागदावरती, शेतामध्ये ठणठणाट, मिरगी डोस थांबले, डीएपी तीन महिने नसल्याने पिकांना घालायचे काय?
चिपळूणामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. मुंडेतर्फे सावर्डे शॉर्ट सर्किटने गोठा जळून खाक झालेला आहे. शेतकऱ्यांचे पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झालेले असून सावर्डेमध्ये तीन जनावरे गेली वाहून. सांगली जिल्ह्यातील आयकर भरणाऱ्या लाडक्या बहिणींचा प्रशासनाकडून शोध सुरू. सक्षम लाभार्थी कमी करण्यासाठी प्रयत्न सुरू असून नावे कमी करण्याच्या हालचाली सुरू. शिराळा परिसरामध्ये पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झालेले असून पंचनामे करून भरपाई मिळावी, राष्ट्रवादी काँग्रेसची तहसीलदारांकडे मागणी. पोटातील आग पावसाने नाही विझणार. जळगाव जिल्ह्यामध्ये आठ हजार हातांना रोहीचा आधार, सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी कामावरती मिळते मजुरांना रोजीरोटी. पेरणीलायक पाऊस नसल्याने खरीपाची पेरणी खोळंबली. घरकुल आढावा बैठकीमध्ये तक्रारींचा पाढा, आता होणार मासिक बैठक. नंदुरबार जिल्ह्यातील योजनांचा घेतला आढावा, मंजूर घरकुल वितरित निधी यावरती झाली सविस्तर चर्चा. रिमझिम पावसाने शेतामध्ये तण वाढले, मशागतीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. सततच्या पावसामुळे शेतामध्ये वाफ होत नसल्याने पेरणीसह केळी पिकामध्ये कोळपणी खोळंबली. कजगाव परिसरामध्ये पावसाच्या खंडामुळे बळीराजा चिंतेमध्ये सापडला. पावसाचा खोळंबा, वन्य प्राण्यांचा उपद्रव, पिकांची नासाडी होत असून शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली. केज तालुक्यामध्ये तीन लाख चौऱ्याण्णव हजार किमतीची गांजाची झाडे जप्त करण्यात आलेली आहे. सिद्धेश्वर ठोंबरेला अटक करत इसुप वडगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. रेणापूर सेवा सहकारी संस्थेच्या एक हजार चारशे चोवीस शेतकऱ्यांचे कर्जमाफ कधी होणार? आठ वर्षांपासून कर्जमाफीचा प्रस्ताव प्रलंबित. टीपीडीसीच्या बैठकीमध्ये अवैध वाळू उपसा गाजला. शेतकऱ्यांच्या वीज जोडण्या तोडू नका, तीर्थक्षेत्रांचा दर्जा वाढवण्याचे पालकमंत्र्यांचे आदेश. धनवानांवरती कृपा, सामान्याची परवड. पीक विम्याबाबत लक्कड जडग्यामध्ये नाराजीचे सूर. शिरूर अनंतपाळ शासन प्रशासनाने लक्ष घालण्याची मागणी. शेतकऱ्यांना सौर कृषी पंप तात्काळ द्या, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे महावितरण कार्यालयामध्ये भजन आंदोलन. पीक कर्जासाठी ठाकरे गटाचे आंदोलन, बँकेच्या अधिकाऱ्यांना दिले निवेदन, तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. हिंगोली जिल्ह्यामध्ये महिनाभरामध्ये हजार घरकुले पूर्ण करण्याचे नियोजन ठेवा, सीईओ अंजली रमेश यांच्या सूचना, सर्व विभागांना घेतला आढावा. भूम परिसरामध्ये सोयाबीन पेरणीला बैलजोडीचा आधार, ट्रॅक्टरसोबत पारंपरिक साधनांना पसंती. सोयाबीन घोटाळ्याप्रकरणी दहा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला असून बनावट उतारे, पीक पेरा जोडून दोन हजार त्र्याण्णव क्विंटल सोयाबीन जास्तीचा पीक पेरा. संगणक परिचालकांचे चार महिन्यांचे मानधन रखडले, शासनाच्या दुर्लक्षेमुळे सापडलेत आर्थिक अडचणीमध्ये. तुषार सिंचनाद्वारे पिके जगवण्याचा प्रयत्न, पावसाने दडी मारल्यामुळे बळीराजा चिंतातूर. नाशिक जिल्ह्यामध्ये खरीपाची एकोणतीस पॉईंट सतरा टक्के क्षेत्रावरती पेरणी, मका, बाजरी, ज्वारीचे सर्वाधिक क्षेत्र, कपाशीचे क्षेत्र वाढण्याची शक्यता. सीना भोगवती नदीजोड कालवा गरजेचा, सिंचनापासून वंचित हजारो हेक्टर जमिनी ओलिताखाली.
रमाई आवासचे काम अकरा वर्षानंतर सुद्धा रखडलेले, ताबापत्र मिळाल्यानंतर सुद्धा सुविधांअभावी लाभार्थ्यांची कुचंबना. खडकवासला धरण साखळीमधील झिरो पॉईंट त्रेचाळीस टी एम सीची भर. पानशेत परिसरामध्ये पुन्हा दमदार पाऊस झालेला असून खडकवासल्यातून विसर्ग सुरूच. एक रुपया प्रोत्साहन भत्ता सावित्रीच्या लेकींची सुरू आहे थट्टा. एकतीस वर्षानंतर सुद्धा महागाईनुसार वाढ नाही, शिक्षण विभागाचा अजब कारभार. फळपीक विमा अर्जासाठी तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून याकरता ई पीक पाहणी, फार्मर I D बंधनकारक असणार आहे. पोखरा योजनेमधील घोटाळ्याची झाडझडती, वरिष्ठ अधिकाऱ्यांची अडतीस पथके जालना जिल्ह्यामध्ये डेरे दाखल. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भात नाचणी पिकांच्या त्र्याऐंशी टक्के पेरण्या पूर्ण. बावन्न हजार पाचशे बावीस हेक्टरपैकी त्रेचाळीस हजार नऊशे एकोणऐंशी हेक्टर क्षेत्रावरती पेरणी पूर्ण झालेली आहे. सर्वाधिक पेरण्या ह्या संगमेश्वर, चिपळूण, राजापुरामध्ये. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.